तर आज आहे आपला हम्पीमधला दुसरा दिवस आणि हम्पी येथून आज आपण जाणार आहोत अंजनाद्री हिलकडे. हम्पी टू अंजनाद्री हिल हा 40 मिनिटाचा प्रवास करीत आपण अंजनाद्री हिलच्या पायथ्याशी पोहोचलो. वेळ निवडली होती सकाळची. सकाळी 4:30 वाजता आपण निघालेलो. अंजनाद्री हिलकडे जात असताना जवळजवळ 575 ते 600 पायऱ्या चढून तुम्हाला वर जावं लागतं. त्यामुळे तुम्ही शक्यतो सकाळची म्हणजे पहाटेची वेळ निवडा, म्हणजे तुम्हाला प्रवासाचा थकवा जाणवणार नाही आणि अगदी सहज या आल्हाददायी वातावरणात तुम्ही पायऱ्या चढून वर जाणार. आम्ही आलो तेव्हा मागील 3 दिवसापासून इथे हनुमान जन्मोत्सवाची तयारी चालू होती. तुम्ही म्हणाल आत्ता आणि हनुमान जन्मोत्सव, तर कर्नाटक प्रांतात खास करून अंजनाद्री हिल वर मार्गशीर्ष अमावस्येला हनुमान जयंती साजरी केली जाते आणि त्यामुळे इतक्या पहाटेसुद्धा इथे भाविकांची प्रचंड गर्दी होती. अंजनाद्री हिलवर येत असताना शक्यतो सकाळची वेळ निवडायला का सांगते, त्यामागची दोन कारणं आहेत. एक म्हणजे इथला सुंदर असा सूर्योदय आणि दिसणारं तुंगभद्रा नदीचं पात्र, आणि दुसरं म्हणजे सकाळची वेळ निवडल्यामुळे तुम्हाला थकवा जाणवत नाही आणि अगदी सहज तुम्ही या पायऱ्या चढून वर येता. आणि येत असताना बरोबर कोणत्याही प्रकारच्या वस्तू बरोबर घेऊन येऊ नका, कारण इथली वानरसेना खूप त्रास येते. अक्षरशः आमची पाण्याची बॉटलही ठेवली नव्हती.